जय maharashtra मित्रांनो, तुम्ही कॉलेज स्टुडंट आहात, कॉलेज पासआउट आहात, जॉबच्या शोधात असाल, चांगलं करिअर करायचं आहे तर पाच हजार जागांसाठी मायक्रोसॉफ्ट तर्फे इंटर्नशिप ऑपॉर्च्युनिटी आली आहे. बघा, खासियत याची अशी आहे की अप्लाय करण्यासाठी कुठलेही चार्जेस नाही आहे. त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे सिलेक्शन प्रोसेसमध्ये कुठलीही एक्झाम नाही आहे, कुठलाही इंटरव्ह्यू नसणार आहे. तुम्ही इथे जे अप्लाय करणार आहे त्या बेसिसवर इथे शॉर्टलिस्टिंग होऊन सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे जागा जास्ती आहे, चांगली अपॉर्च्युनिटी आहे. आता हे का केलं पाहिजे, तर जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही कॉलेज स्टुडंट आहात, जॉबच्या शोधात असाल तर बघा, जॉब जर तुम्हाला पाहिजे असेल, त्यातला टॉप जॉब पाहिजे असेल तर आजकालचा जो ट्रेंड चालू आहे त्यामध्ये जेव्हा एच आरकडे रेझ्युमे जातो किंवा आपण इंटरव्ह्यूला जातो तेव्हा तिथे आपली प्रोफाईल बघितली जाते, कुठला वर्क एक्सपिरियन्स आहे, मग जर तुम्ही फ्रेशर्स असाल तर मग कुठल्या प्रोजेक्टवर काम केलं आहे, कुठली इंटर्नशिप केलेली आहे. कारण की काही दिवसानंतर तुम्ही लिहून घ्या, मी सांगतो की इंटर्नशिप करणं मॅन्डेटरी राहणार आहे. कारण की इंटर्नशिप म्हणजे तुमच्या करिअरच्या दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल. कारण की आत्तापर्यंत आपण जे पहिलीपासून दहावीपर्यंत म्हणजे दहा वर्ष, त्याच्यानंतर पाच वर्ष जे पण तुम्ही कॉलेज शिक्षण घेतलंय, जे आपण शिकलोय ते ज्ञान पॉलिश करण्यासाठी इंटर्नशिप करणं गरजेचं आहे. आणि आपण आपल्या चॅनलवर भरपूर साऱ्या अपॉर्च्युनिटीज इंटर्नशिप आणतोय. महत्त्वाचं म्हणजे भारत सरकार, ए I C T म्हणजे अखिल भारतीय तकनिकी शिक्षा परिषद, मायक्रोसॉफ्ट, इडुनेट यांच्यातर्फे ही इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी आहे. अशा प्रकारचं सर्टिफिकेट मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन आला असाल, अशाच एज्युकेशनल इन्फॉर्मेशन व्हिडिओज तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला तर बघूया डिटेलमध्ये. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर मायक्रोसॉफ्टची ऑफिशियल वेबसाईट बघू शकताय. भरपूर साऱ्या ऑपॉर्च्युनिटीज यांच्या वेबसाईटवर येत असतात, भरपूर सारे प्रोग्राम्स असतात, पण आज मी तुम्हाला इंटर्नशिप ऑपॉर्च्युनिटीबद्दल माहिती सांगतोय जी की अत्यंत गरजेची आहे. जर का तुम्हाला स्वतःचे स्किल पॉलिश करायचे आहे, अनुभव पाहिजे आहे आणि चांगलं सर्टिफिकेट पाहिजे आहे जे की तुम्ही लिंक्डइनवर तुमच्या रेझ्युमेवर मेन्शन करू शकताय, तर ही ऑपॉर्च्युनिटी असणार आहे. यांच्या जर करिअर पेजवर आलो तर सध्या भरपूर साऱ्या वॅकन्सीज चालू आहे, पण तुम्हाला आता जॉब पाहिजे बा युनायटेड स्टेटमध्ये आहे, भरपूर ठिकाणी आहे, भारतात पण आहे, पण अनेकांकडे तेवढा एक्सपिरियन्स नाही आहे किंवा हाय स्किल्स नाही आहे. मग ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर इथे बघू शकताय तुम्ही पाच हजार जागांसाठी किती नंबर ऑफ ओपनिंग्स किती आहे, पाच हजार ओपनिंग्स आहे. महत्त्वाचं म्हणजे व्हर्च्युअल आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या घरातनं ऑनलाईन ही इंटर्नशिप करू शकताय, घराबाहेर पाय ठेवायची सुद्धा गरज नाही. ओके, कोणासोबत आलंय तर तुम्ही इथे बघू शकताय नॅशनल इंटर्नशिप पोर्टल, यस, भारत सरकार, शिक्षा मंत्रालय, अखिल भारतीय तकनिकी शिक्षा परिषद म्हणजे ए I C T यांच्यासोबत इडुनेट आणि मायक्रोसॉफ्ट, इथे बघू शकताय इडुनेट आणि मायक्रोसॉफ्टने ही इंटर्नशिप ऑपॉर्च्युनिटी आणली आहे जी की चार वीकची असणार आहे, फेब्रुवारीमध्ये असणार आहे. आता चालू आहे जानेवारी, एकतीस जानेवारीपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकताय, म्हणजे भरपूर दिवस आहे, पंधरा सोळा दिवस तुमच्या हातात आहे. ओके, फेब्रुवारीमध्ये चालू होईल, चार आठवड्याची, त्यातल्या त्यात ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी फी नाही आहे, कुठलीही एक्झाम नाही आहे, जस्ट फॉर्म भरा, शॉर्टलिस्टेड झाल्यानंतर तुम्ही जॉईन करू शकता. ओके, इथे बघू शकता नऊ जानेवारीपासून अपडेट आलेले आहे, सहा वीकची असणार आहे, म्हणजे चार ते सहा वीकमध्ये ही इंटर्नशिप असणार आहे. स्टायपेंड मिळत नाही, म्हणजे पैसे आपल्याला मिळणार नाही आहे, पण इथे शिक्षण म्हणजे कामाचा अनुभव, स्किल, ट्रेनिंग आणि सर्टिफिकेट या चार गोष्टी तुम्हाला मिळत आहेत. एकतीस जानेवारी ही अप्लाय करायची शेवटची तारीख आहे आणि Virtual Internship असणार आहे. आता अनेक जण म्हणतील यार ही इंटर्नशिप करून काय फायदा, मला तर जॉबची गरज आहे, कोण करणार आहे. पण मित्रांनो ही इंटर्नशिप, ही अपॉर्च्युनिटी काय ते तर वाचून घ्या. Introduction to Power B I, सध्या जे ट्रेंडिंग स्किल चालू आहे Power B I, त्याचं इंट्रोडक्शन तुम्हाला मिळणार आहे, लर्निंग एक्सपिरियन्स मिळणार आहे, डिझाईन केलेलं आहे to build a strong foundation in data visualization and business intelligence. सध्या जे मोठे मोठे बिझनेस स्टार्टअप ग्रो होत आहे, त्यांचं जे सक्सेस आहे त्याच्यामध्ये या स्किलचा खूप मोठा वाटा आहे आणि ते जर तुम्हाला शिकायला मिळालं, मग भले तुम्ही उद्या जाऊन जॉब नका करू, स्वतःचा बिझनेस स्टार्ट करा किंवा काही स्टार्ट करा, हे स्किल तुम्हाला कामाला येणार आहे. ओके, त्यानंतर इथे बघा हे वर्कशॉप असणार आहे ज्यामध्ये hands on practical learning, gain practical exposure, जे तुम्हाला कॉलेजमध्ये सुद्धा शिकवलं गेलं नाही ना, अशा प्रकारचं स्किल तुम्हाला डायरेक्ट मायक्रोसॉफ्ट एडुनेट शिकवतोय, प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स देतोय. अजून काय पाहिजे, एक्सपोजर मिळणार आहे, सर्टिफिकेट मिळणार आहे आणि data into a meaningful insight Power B I तुम्हाला शिकायला मिळेल. This internship help student to understand core B I concept, analytical workflows and dashboard creation, report building, real world data application and program enhance both academic learning and professional. त्यामुळे व्हिडिओच्या सुरुवातीलाच बोललो, कॉलेजमध्ये आहात, कॉलेज पास आउट आहात किंवा जॉबसाठी, तर तुमच्या सगळ्यांसाठी प्रोग्राम इन्हॅन्ससाठी हे तुमच्या लर्निंग प्रोफेशनलसाठी बेस्ट असणार आहे. ओके, कळलं याचं महत्त्व काय? आता काय काय मिळणार आहे तर मायक्रोसॉफ्ट एलिव्हेटचं सर्टिफिकेट, मेंटॉरशिप मिळणार आहे, hands on Power B I experience मिळणार आहे आणि रिअल वर्ल्ड ॲनालिटिकल प्रोजेक्टवर काम करायला मिळणार आहे. जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला जातात तेव्हा एच आर तुम्हाला विचारतो कुठल्या प्रोजेक्टवर काम केलं आहे, नसतं आपल्याकडे उत्तर. तुमच्या सी व्हीमध्ये ते स्किल्स मेन्शन नसतात, सर्टिफिकेट मेन्शन नसतात, जे की आता दोन हजार सव्वीस म्हणजे पंचवीसपासूनच ट्रेंड चालू आहे. एच आर ते बघतो काय प्रोजेक्टवर केलं आहे नाही, लगेच रिझ्युमे बाजूला फेकला जातो. त्यामुळे म्हणतो या इंटर्नशिप, या ऑपॉर्च्युनिटी करा. तुम्ही आपल्या चॅनलवर, या चॅनलवर आला तर तुम्हाला इथे दिसून जाईल बघा, भरपूर सारा इंटर्नशिप ऑपॉर्च्युनिटी झालं या आणतोय बघा. ही भारत सरकारची इंटर्नशिप ऑपॉर्च्युनिटी आहे, ही फेलोशिप आहे, डायरेक्ट संसदेत काम करायला मिळते, पार्लमेंटमध्ये काम करायला मिळते. पुन्हा खाली स्क्रोल करा, नीती आयोगची इंटर्नशिप आहे. ही माहिती का देतोय तर याच्यासाठीच देतो की पुढे जाऊन तुम्ही एक चांगलं करिअर करू शकाल, थोडा इथून अनुभव घ्याल, सर्टिफिकेट घ्याल, जेणेकरून तुमचा बेस जे तुमचं फाउंडेशन आहे ते पक्क होईल आणि त्यावर उभं राहून तुम्ही एक चांगलं करिअर करू शकाल. ओके, आता अप्लाय कसं करायचं तेही सांगतो, त्याआधी समजून घ्या कोण कोण अप्लाय करू शकताय. तर फ्रॉम एनी वन, जो पण ज्याला शिकायची आवड आहे, चांगलं स्किल डेव्हलप करायचं आहे, या फील्डमध्ये इंटरेस्ट आहे, तो करू शकतोय. ओके, त्यानंतर अजून कोण करू शकताय तर तुम्ही ते बघू शकताय अँड स्पेशलायझेशन फ्रॉम एनी. असं नाही की इंजिनिअरिंगच पाहिजे आणि सायन्सच पाहिजे, तुम्हाला आवड आहे ना बॉस, तुम्ही करू शकताय. त्याच्यानंतर available for duration six week. Okay, चार ते सहा वीकचीही असणार आहे. आणि रिलेव्हंट स्किल आणि इंटरेस्ट तुमच्याकडे असेल, इंटरेस्ट असेल तरच करण्यात अर्थ आहे, इंटरेस्ट नसेल तर काय करणार आहे. ओके, तर अशा प्रकारे ही असणार आहे. पाच हजार ओपनिंग्स आहे. आता अप्लाय कसं करायचं, सगळ्यात मोठा प्रश्न ऑलरेडी मी सांगितलेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये, पण पुन्हा सांगतो, अनेकांना अडचण येते. तर काय करायचं आहे, यावर क्लिक करायचं आहे आणि अप्लाय नाव म्हणायचं आहे. त्यानंतर log in as a student, yes confirm करायचं आहे. ओके, आता ऑलरेडी इथे अकाउंट असेल तर ईमेल, पासवर्ड आणि I am not रोबोटवर क्लिक करून लॉग इन करा. पण तुमच्यापैकी भरपूर जण असतील जे नव्याने आपल्या चॅनलवर आले असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, कारण की अशीच एज्युकेशनल इन्फॉर्मेशन माहिती मी देत असतो. मग इथे बघा रजिस्टर नाव दिसतंय, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग इथे बघा तुमच्या कॉलेजचं नाव टाका, इन्स्टिट्यूट कुठलं आहे, काय कुठलं आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, तुमचं college A I C T affiliated आहे का बघून घ्यायचं. तर क्लिक here करून तुमचं कॉलेज इथे ॲफिलेटेड आहे का बघून घ्यायचं. नसेल तर इथे नॉनवर क्लिक करायचं आहे. मग तुमच्या कॉलेजचं नाव, युनिव्हर्सिटीचं नाव, कुठली इन्स्टिट्यूट आहे हे टाकून घ्यायचं आहे. असेल तर ऑलरेडी इथे बघा ही लिस्ट आली आहे, इथे तुम्ही तुमच्या कॉलेजचं नाव सर्च करा, इन्स्टिट्यूटचं नाव सर्च करा किंवा I D टाका, ॲड्रेस टाका, कुठल्याही प्रकारे तुम्ही सर्च करू शकता. दिसलं तर ते सगळे डिटेल्स टाकायचे आहे. कन्फर्म यावर क्लिक करायचं आहे. मग तुमचं स्वतःचं नाव, middle name, last name, contact number, student enrolment I D. अनेकांचे कमेंट्स असतात तर हे कुठे मिळेल, तुमचं पासिंग सर्टिफिकेट, तुमचं जे रिझल्ट आहे त्यावर मिळेल, किंवा तुम्ही कॉलेजमध्ये असाल तर कॉलेजला विचारलं, एच ओ डीला विचारलं किंवा शिक्षकांना विचारलं तरी तो तुम्हाला सांगून देईल. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं I D card upload करायचं आहे. ओके, इथे बघा रेड स्टार म्हणजे अपलोड करणं. आता जे पासिंग झाले असेल ते त्यांचं जे मागच्या वर्षीचं असेल किंवा जे कॉलेजमध्ये होते तेव्हाच अपलोड करू शकताय. Email address, Aadhaar card, security question म्हणजे जर पासवर्ड वगैरे विसरला तर ते सिक्युरिटी आन्सर, जेंडर तुम्हाला टाकून घ्यायचं आहे, मेल फिमेल, कॅटेगरी कुठली आहे ती टाकून घ्यायची आहे, कुठला कोर्स पास केला आहे, दहावी बारावी, diploma, graduation, post graduation, others जो पण असेल तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर किती पर्सेंटेज पडले होते, पासवर्ड, पासवर्ड कन्फर्म करून यावर क्लिक करून रजिस्टर करायचं आहे आणि त्यानंतर अप्लाय करायचं आहे. तर आहे ना भारी, त्यामुळे बोललो असे भरपूर सारे एज्युकेशनल इन्फॉर्मेशन व्हिडिओज तुमच्यासाठी आणतोय, जो की तुमच्या करिअरला कलाटणी देईल, एक चांगलं करिअर घडवण्यासाठी मदत करेल. इन्फॉर्मेशन मी देतोय, शेवटी अप्लाय करणं, स्किल डेव्हलप करणं, स्वतःला एक्सपर्ट बनवणं ही तुमची मेहनत आहे, तुमचं काम आहे. त्यामुळे नक्की चॅनल सबस्क्राईब करा, मित्रांसोबत शेअर करा. जय हिंद, जय maharashtra.